एकविसाव्या अबॅकस इंटरनॅशनल स्पर्धेत सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या वैष्णवी अरुण पवार हिने द्वितीय क्रमांक मिळवून घवघवीत यश मिळवले आहे. तिच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात असून वैष्णवीच्या यशात संस्थेचे अध्यक्षा सौ डॉक्टर वैशाली सनमडीकर व डॉ सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांचे मार्गदर्शनाखाली प्राचार्य विल्सन थॉमस व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. तिच्या या यशानंतर ती वैष्णवी पवार हिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन केले जात आहे.